आपण प्रार्थना करूया. धन्यवाद देवबाप्पा, आता या समयी जसं आम्ही प्रभू तुझं वचन घेऊ, देवा आम्ही प्रार्थना करत आहे की तुझ्या आत्म्याने तुझ्या सामर्थ्याने चालव. देवबाप्पा, मुख आमचे असू दे पण शब्द तुझे असू दे. आज जे कोणी वचन ऐकेल ते आशीर्वादित होऊ दे, त्याला स्पर्श होऊ दे. पवित्र आत्मा तुम्हाला सहाय्य कर, कृपा पुरव. आजच्या वचनांद्वारे प्रत्येकाला आशीर्वादित कर प्रभू. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, आमेन. Praise Lord. एक छोटंसं कोरस मी घेणार आहे वचनात जाण्या अगोदर. धन्यवाद येशू, हालेलुया. जीवात जीव जोवरी करीन तुझा मी धावा, जीवात जीव जोवरी करीन तुझ तुझा मी धावा. माझ्या जीवाला तुझी ओढ लागली येशुदेवा, माझ्या जीवाला तुझी ओढ लागली येशुदेवा. हो जीवात जीव जोवरी करीन तुझा मी धावा, जीवात जीव जोवरी करीन तुझा मी धावा. माझ्या जीवाला तुझीच ओढ लागली येशुदेवा, माझ्या जीवाला तुझीच ओढ लागली येशुदेवा. माझ्या मनाला नाही कुणाची भीती, माझ्या देवाची माझ्यावर आहे प्रीती. माझ्या मनाला नाही कुणाची भीती, माझ्या म माझ्या जीवाची माझ्या देवाची आहे माझ्यावर प्रीती. असो किती कठीण वेळ नाही कशाची चिंता, असो किती कठीण वेळ नाही कशाची चिंता. माझ्या जीवाला तुझीच ओढ लागली येशुदेवा, माझ्या जीवाला तुझीच ओढ लागली येशुदेवा. हो जीवात जीव जोवरी करीन तुझा मी धावा, जीवात जीव जोवरी करीन तुझा मी धावा. माझ्या जीवाला तुझीच ओढ लागली येशुदेवा, माझ्या जीवाला तुझीच ओढ लागली येशुदेवा. Thank you. तर आपण आज जो विषय घेतलेला आहे, ख्रिस्त आपण ख्रिस्ताची फासळी आहोत. आजच्या वचनामधून ह्या विषयामध्ये आपण बघणार आहोत. आज जगामध्ये अनेक लग्न होत आहेत, तुटत आहेत, घटस्फोट होत आहेत, अनेक लग्नसुद्धा होत आहेत. आणि म्हणून आज आपण हे ध्यानात ठेवणं गरजेचं आहे की आपण ख्रिस्ताची फासळी आहोत. आणि म्हणून ह्या वचनातून जर आम्ही फासळी आहोत तर प्रभू येशू ख्रिस्त जर आमचा वर आहे तर आमचा अधिकार काय आहे? जर प्रभू येशू आमचा वर आहे तर आज आपण वचनातून बघणार आहोत की आम्हाला काय करायचं आहे. आणि म्हणून सर्वात अगोदर आपण उत्पत्तीमध्ये जाणार आहोत. ज्यावेळेस परमेश्वराने हवेला निर्माण केलं आदामाच्या फासळीपासून, आणि म्हणून आपल्याला हे वचन समजण्यासाठी आपण उत्पत्तीच्या अध्यायामध्ये जाणार आहोत. प्रारंभ काढूया, उत्पत्ती किंवा प्रारंभ. आपण दुसरा अध्याय आणि वचनात आपण एकवीस वचनामध्ये जाणार आहोत. परमेश्वर देवाने अब्राहमाला गाढ झोप लावली आणि ते झोपी तो झोपी गेला. तेव्हा त्याने त्याच्या फासोळ्यांपैकी एक फासोळी घेतली आणि तिच्या ठिकाणी मांस भरून आणले. आणि परमेश्वर देवाने जी फासोळी आदामातून काढून घेतली होती तिची स्त्री बनवली आणि तिला आदामाकडे आणले. आदाम म्हणाला, आता ही मात्र माझ्या हाडातले हाड आणि माझ्या मांसाचे मांस आहे आणि हिला पुरुषी म्हणजे स्त्री म्हणावे, कारण ही पुरुषातून घेतलेली आहे. Praise Lord. ही माझ्या हाडातलं हाड आणि मांसातलं मांस आहे. ह्या वचनातून आपण एक गोष्ट शिकणार आहोत. आज जर आमचा वर असेल तर तो आहे प्रभू येशू. आज जर आम्ही वधू कुणाची असेल तर प्रभू येशूची. कारण की आज स्वर्ग आम्हाला देहामध्ये ओळखत नाही, आत्म्यामध्ये ओळखत आहे. आणि म्हणून आम्ही आत्म्यामध्ये चालणं गरजेचं आहे. आत्मिक गोष्टींकडे आम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज पहिल्यांदा आपण एक गोष्टीकडे लक्ष देणार आहे. जर आदामापासून स्त्रीला निर्माण केलं तर बायबल काय सांगत आहे? रोमकरास पत्र पाचवा अध्याय आणि चौदा वचनामध्ये आपण काढणार आहोत, म्हणजे लक्षात येईल. सर्वांनी लक्षपूर्वक कान द्या आणि ऐकूया, कारण बायबल सांगतं की ज्ञानाच्या अभावाने माझ्या लोकांचा नाश होत चाललेला आहे. आणि जेव्हा आपण देवाच्या ज्ञानाकडे लक्ष देतो, आशीर्वादित होतो, देवाच्या कृपेत राहतो. आणि बायबल सांगतं कारण की ज्ञानाद्वारे मनुष्याला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर आपण रोमकरास पत्र पाचवा अध्यायामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे वचन बघणार आहोत. बघा, या अध्यायामध्ये जर तुम्ही वाचलं तर बायबल सांगतं का आदामापासून मरण आलं आणि येशू ख्रिस्तापासून सार्वकालिकाचं जीवन आलं. पण आपण रोमकरांस पत्र पाचवा अध्याय आणि चौदा वचन वाचत आहोत. तथापि आदामापासून मोशेपर्यंत ज्यांनी आदामाच्या उल्लंघनाच्या प्रमाणे पाप केले आहे त्यांच्यावरही मरणाने राज्य केले. आदाम तर जो येणार होता त्याचं रूपक आहे. Praise Lord. Bible सांगत आहे आदाम तर जो येणार होता त्याचं रूपक आहे, त्याची प्रतिमा आहे. Praise Lord. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आदाम त्याचं रूपक आहे किंवा प्रतिमा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या वचनातून एक गोष्ट पाहणार आहोत. योहान शुभवर्तमान या वचनामध्ये योहानाला प्रभू येशू ख्रिस्त एक वराच्या द्वारे प्रकट झाला किंवा त्याने एक तू प्रभू येशू एक वर आहे, कारण तो एका वचनात म्हणत आहे की ज्याला वर आहे, ज्याला वधू आहे त्याला वर आहे. तो एक वराप्रमाणे योहानाला प्रकट झालेला आहे. लक्षपूर्वक ऐका, या वचनांद्वारे देव तुम्हाला स्पर्श करेल. योहान शुभवर्तमान आज आपण बघणार आहोत की आपण कशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताची फासळी आहोत. म्हणून जर आज अनेक काही संदेश म्हणत असेल, तुम्ही ही फासळी आहात, तुम्ही तशी त्याची फासळी आहात, याची फासळी त्याची फासळी, याकडे लक्ष देऊ नका. आम्ही ख्रिस्ताची फासळी आहोत, याकडे लक्ष देऊया. योहान शुभवर्तमान दुसरा अध्याय काढू आपण वचन. योहान शुभवर्तमान तिसरा आणि एकोणतीस अध्याय. योहान शुभवर्तमान तिसरा एकोणतीस अध्याय. ज्याला वधू आहे तो वर आहे, आणि जो वराचा मित्र उभा राहून त्याचे भाषण ऐकतो त्याच्या वराच्या भाषण शब्दावरून फार आनंद होतो, म्हणून हा माझा आनंद पूर्ण केलेला आहे. योहानाला प्रभू येशू एक वराच्या एक वर म्हणून प्रकट झाला. जसं आम्हाला एक मुक्तिदाता म्हणून प्रकट झाला, देवाचा पुत्र म्हणून प्रकट झाला, एक संदेष्टा म्हणून काही लोक त्याला म्हणत होते तू संदेष्टा आहे, कोणी म्हणे तू भविष्यवक्ता आहे, कोणी काय कोणी काय. जेव्हा येशूला जेव्हा विचारलं, प्रभू येशूने जेव्हा शिष्यांना विचारलं की तुम्ही मला कोण म्हणून ओळखता, तशा प्रकारे योहानाला काय प्रकट झाला होता की ज्याला वधू आहे तो वर आहे, ज्याला वधू आहे. बघा या वचनामधून योहान शुभवर्तमान तिसरा अध्याय एकोणतीस वचन, ज्याला वधू आहे त्याला वर आहे. म्हणजे येशू ख्रिस्त योहानाला एका वराप्रमाणे प्रकट झाला. तर आपण बघत आहोत आपण प्रभूची फासळी आहोत. ठीक आहे, तर आपण परत आता या वचनातून जाणार आहोत. जर फासळी आहोत तर बघा नेहमी जगामध्ये आपण पाहतो की जी ज्यांचं लग्न झालेलं आहे, स्त्रियांचं लग्न ज्यांचं झालेलं आहे, तर त्या स्त्रीच्या जसं तिच्या नवऱ्यावर पूर्ण अधिकार असतो तसं त्याच्या संपत्तीवर अधिकार असतो. स्त्री त्याच्या संपत्तीची एक वारसदार असते, बरोबर? आणि म्हणून आज आपण ह्या वचनातून शिकणार आहोत. मग प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलेलं आहे? आपण जर प्रभूचे वधू आहोत, प्रभू आपला वर आहे, तर काय झालेलं आहे? आपण इफिसकरांस पत्र पाचवा अध्यायामध्ये जाणार आहोत. इफिसकरांस पत्र यामध्ये आपण पाहणार आहोत की बायबलमध्ये दिलेलं आहे. इफिसकरांस पत्र पाचवा अध्यायामध्ये या वचनांमध्ये असं आपल्याला पाहायला मिळतं की प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला कशा प्रकारे त्याच्या वचनांच्या द्वारे शुद्ध आणि पवित्र केलेलं आहे, डाग विरहित केलेला आहे. प्रेज लॉर्ड. इफिसकरांस पत्र पाचवा अध्याय आणि पंचवीस वचनामध्ये मी वाचत आहे. नवऱ्यांनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली तशीच तुम्ही आपल्या बायकोवर प्रीती करा. त्याने मंडळीवर प्रीती केली आणि आपणाला तिच्याकरता अर्पून दिले, यासाठी की त्याने तिला वचनरूपी पाण्याच्या आंघोळीने निर्मळ करून पवित्र करावे. Praise Lord. पहिली गोष्ट, प्रभू येशूने आपल्या मंडळीकरता किंवा आपल्या वधूकरता स्वतःला अर्पून दिले. कशासाठी? की वचनरूपी पाण्याच्या आंघोळून आंघोळीने तिला निर्मळ करावं, तिला स्वच्छ करावं. Praise Lord. म्हणून योहान शुभ वर्तमान पंधरा अध्यायामध्ये जे वचन मी तुम्हाला सांगितलं आहे त्याने तुम्ही निर्मळ झालेलेच आहात. Praise Lord. इब्री लोकांस पत्र दहावा अध्याय दहा वचनामध्ये त्याच्या एकदाच झालेल्या देहार्पणाच्या द्वारे तुम्ही पवित्र झालेले आहात. हे पवित्रता, हे नीतिमत्व, हे धार्मिकता, हे निर-, निर्दोष आणि निष्कलंकता किंवा हे आत्मिक आशीर्वाद तो आपला वर आहे म्हणून आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही त्याचे वधू आहोत म्हणून आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही त्याच्या संपत्तीचे, देवाच्या राज्याच्या संपत्तीचे वारसदार आहोत. आम्हाला ही गोष्ट कळणं खूप गरज आहे. त्याच्या वचनांच्या द्वारे आम्ही त्या वचनरूपी पाण्याच्या आंघोळीने आम्हाला त्याने काय केलेलं आहे? निर्मळ केलेलं आहे. दुसरी गोष्ट वचन काय सांगत आहे? याकरता की त्यांनी ती मंडळी गौरवी अशी आपणास सादर करावी, म्हणजे तिला डाग किंवा सुरकुती किंवा अशासारखी काही नसावे, तर ती पवित्र आणि ठपक्याविरहित असावी. बायबल सांगतं त्याच्या वधूला त्याने अशा प्रकारे तयार केलेली आहे का ती डाग विरहित आहे. बायबल सांगतं की ती पूर्णपणे पवित्र किंवा ती ठपक्या वि-, ठपक्या विरहित आहे. अशी त्याने आपल्या वधूला सुरकुती सुद्धा त्या वधूला नाही, अशा प्रकारे प्रभू येशूने आपल्या वधूला तयार केलेली आहे. शुद्ध, डागविरहित, सुरकुती नसलेली, टपकेविरहित, म्हणजे काही तिला टिपका सुद्धा नाहीये, तिला कसलाही डाग सुद्धा नाहीये. अशा प्रकारे त्या प्रभू येशूने वचनरूपी पाण्याच्या आंघोळीने आपल्या वधूला त्याने तयार केलेली आहे. Praise Lord. का तर पुढच्या वचनात काय दिलेलं आहे म्हणून बायबल सांगतं की आपण पुढच्या वचन पाहूया. आणि ह्याप्रमाणे नवऱ्यांनो, जशी आपण शरीरावर तशी आपल्या बायकोवर प्रीती केली पाहिजे. तो आपल्या बायकोवर प्रीती करतो, तो स्वतःवर प्रीती करतो. आणि पुढचं वचन आपण वाचूया, डायरेक्ट आपण तीस वचन वाचू वाचूया. कारण आम्ही त्याच्या शरीराचे अवयव आहोत. आपण येशूच्या शरीराचे काय आहोत? अवयव. म्हणजे जर तुम्ही कंसात पाहाल तर तुम्ही त्याच्या मांसाचे आणि त्याच्या हाडांचे हाड आहात. म्हणजे तुम्ही त्याच्या मांसाचे आणि त्याचे हाडांचे आहात. Praise Lord. म्हणजे आम्ही प्रभूच्या हाडांचे आहोत. याचा अर्थ बायबलमध्ये सांगितलेला आहे की आपण प्रभूचे अवयव आहोत. आपण प्रभूचे अवयव आहोत म्हणजे आपण त्याच्या हाडांचे हाड आणि मांसाचे मांस आहोत. या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. Praise Lord. बघा, बायबल सांगतं की आदामाला गाढ झोप लागू दिली आणि प्रभू परमेश्वराने त्याच्या फासोळ्यातून एक फासळी घेतली आणि त्याच्यापासून स्त्री निर्माण केली. आज प्रभू येशू ख्रिस्त सुद्धा मेला, तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला. त्याच्या जिवंत होण्याच्या द्वारे आम्हाला जीवन मिळालं. कारण एक मेला म्हणजे सर्व मेले आणि एक जिवंत झाला म्हणजे सर्व जिवंत झाले. येशूच्या पुन्हा उठण्याच्या द्वारे आम्ही जिवंत झालो आहोत. आम्ही यासाठी जिवंत झालो, या यासाठी आमच्यामध्ये मरण नाही आहे, कारण येशूने आमचं मरण स्वतःवर घेतलं. Praise Lord. मला तुम्हाला सांगायला आवडेल की आम्ही परमेश्वराच्या प्रभू येशूच्या अवयव आहोत, म्हणजे त्याचे हाडांचे हाड आहोत, त्यांचे मांसाचे मांस आहोत. Praise Lord. बघा, पुन्हा वाचूया. कारण आम्ही त्याच्या शरीराचे अवयव म्हणजे त्याच्या मांसाचे आणि त्याच्या हाडांचे आहोत. या कारणास्तव माणूस आपणाला हा या कारणास्तव माणूस आपल्या आईबापाला सोडून आपल्या बायकोशी जडून राहील आणि ती उभं उभयंता एक देह होतील. एक गुज खूप मोठे आहे. पुस्तक पुढे जर वाचलं तुम्ही तर हे गुज खूप मोठे आहे. तसं जर आपण करिंथकरांस पत्र सहावा किंवा मला वाटते सहाव्या आणि सतरा वचनात जर तुम्ही वाचलं तर जो प्रभूशी जडला तो आणि प्रभू एक आहे. जो प्रभूशी जडला तो आणि प्रभू काय आहे? एक आहे. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल, प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला त्याच्या वचनरूपी पाण्याने आंघोळ घालून पवित्र केलेला आहे. डागविरहित, टपक्याविरहित, सुरकुल सुरकुल्या सुद्धा आमच्यावर नाही, कारण आम्ही त्याच्या हाडाचे हाड आहोत आणि आम्ही त्याचे अवयव आहोत. Praise Lord. किती लोक म्हणतात तो आमचा मस्तक आणि आम्ही त्याचे अवयव आहोत. आज जगामध्ये जर तुम्ही पाहिलं तर स्त्रियांना हे सांगण्यात आलेलं आहे की तुमचा पती तुमचा मस्तक आहे, म्हणून ते पस मस्तकाचं चिन्ह म्हणून तुम्ही डोक्यावर घ्या. पण प्रेज लॉर्ड, आज आमचा मस्तक प्रभू येशू आहे. मला तुम्हाला सांगायला आवडेल, कारण की त्या प्रभूने आम्हाला त्याचा वधू म्हणून ठरवून आम्ही त्याच्या सर्व संपत्तीचे वारसदार आहोत.
त्याच्या सर्व संपत्तीचे आम्ही काय आहोत? वारसदार आहोत. आणि इतकेच नाही, आणि आम्हाला त्यांनी निर्दोष, निष्कलंक, पवित्र असं ठरवलेलं आहे. आणि निर्दोष, निष्कलंक, पवित्रता म्हणजे ही परमेश्वरच्या राज्याची संपत्ती आहे आणि त्या संपत्तीचे आम्ही वारसदार आहोत. म्हणून एक करिंथकरांस पत्र सहावा आणि अकरा वचनामध्ये आपण एक अजून काढूया की आपण त्याच्या आत्म्याने धुतलेले आहोत. एक करिंथकरांस पत्र सहावा अध्याय काढूया आपण. एक करिंथकरांस पत्र सहावा आणि अकरावं वचन. तुम्हातले कित्येक तसे होते, तथापि तुम्ही प्रभू येशूच्या नावामध्ये आपल्या देवाच्या आत्म्यात धुतलेले, पवित्र केलेले आणि न्यायी ठरलेले आहात. Praise Lord. तुम्हातले अशुद्ध असे होते, पण आता तुम्ही बायबल सांगतं देवाच्या आत्म्याने धुतलेले किंवा स्वच्छ केलेले किंवा पवित्र केलेले आणि न्यायी ठरलेले आहात. तर त्या प्रभूने आपल्या वधूला, त्या वराने आपल्या वधूला नीतिमान ठरवलेला आहे, न्यायी ठर ठरवलेला आहे, त्याच्या आत्म्याने, त्याच्या वचनाने पवित्र ठरवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं या वचनातून आम्हाला पाहायला मिळतंय, कारण आपण नेहमी ते वचन पाहतो की प्रभू येशू येणार आहे आणि दहा कुमारिका वराला सामोऱ्या जायला तयार होणार आहेत. पण ज्यांनी तेल घेतलं नाही, ज्यांनी फक्त पेटते दिवे घेतले आणि तेल घेतलं नाही, ते तेल आणण्यासाठी परत जातात. पण ज्यांनी तेल आणि दिवे सुद्धा घेतले ते वराला सामोऱ्या जायला तयार होतात. तर आम्हाला तेल आणि आमच्या जवळ पेटते दिवे सुद्धा असले पाहिजेत, तरच आम्ही वराला सामोरे जाऊ शकतो. Praise Lord. आणि म्हणून एक लक्षात ठेवायचं, अजून आपण एक या वचनातून शिकणार आहोत, तर जर आम्ही प्रभूची फासळी आहोत, जर आम्ही त्याची वधू आहोत, तर बायबलमध्ये दिलेलं आहे जसं त्या बागेमध्ये साफाला सा माफ करा साफाने त्या सापाने त्या हवेला ठकवलं किंवा तिला फसवलं, तसं आजसुद्धा मंडळीला तो फसवू शकतो असं वचन दिलेलं आहे. आणि त्या वचनातून आपण पाहणार आहोत की बायबलमध्ये दिलेलं आहे की दोन करिंथकरांस पत्र अकरावा अध्यायामध्ये की आजही तो साप मंडळीला ठकवण्यासाठी किंवा तिला अज्ञानामध्ये ठेवण्यासाठी तो सतत मंडळीला शोधत आहे किंवा तिच्या मागावर आहे किंवा तो टपलेला आहे, असं आपण टिपिकल भाषामध्ये बोललो तरी आपल्याला लक्षात येईल. एक करिंथकरांस पत्र आपण दोन करिंथकरांस पत्र आणि अकरावा अध्यायामध्ये काढणार आहोत. सगळ्यांनी काढूया की बायबल सांगतं की जसं सापाने हवेला ठकविले तसे तुम्ही सुद्धा आता ठकवले जाऊ शकता. आणि आपल्याला कशा प्रकारे स्वतःची तयारी करायची आहे, एकदम प्रभूमध्ये राहायचं आहे, प्रभूशी जोडलं जायचं आहे आणि आपल्याला स्वतःला तयार ठेवायचं आहे. नाहीतर आपण जर प्रभूपासून दूर राहू तर जसा त्या एदेन बागेमध्ये जसं ती हवा एकटी होती आणि जसं त्या सापाने तिला ठकविले, तसं आजही तो साप अज्ञानाच्या द्वारे अजून चुकीच्या आणि गोष्टीच्या द्वारे आम्हाला ठकवू शकतो आणि आम्हाला त्या देवापासून वेगळं करू शकतो. म्हणून आपल्याला आजही आपल्याला वॉर्निंग किंवा सांगितलेलं आहे की प्रभूने की तुम्ही ठकवले जाऊ नका. दोन करिंथकरांस पत्र अकरावा अध्याय आणि वचन सांगत आहे, काढूया आपण तिसरं वचन. धन्यवाद येशू. परंतु जसे सापाने आपल्या धूर्तपणाने हवेला ठकविले त्याप्रमाणे कशाने तरी तुमची मने ख्रिस्तावरील सरळपण शुद्धपण यापासून दूर होऊन बिघडली जातील असे मला भय आहे. बघा पुन्हा वाचते, जसं सापाने आपल्या धूर्तपणाने हवेला ठकवले त्याप्रमाणे कशाने तरी तुमची मने ख्रिस्ताकडील सरळपण शुद्धपण यापासून दूर होऊन बिघडले जातील याचं मला भय आहे. हे प्रेषित पौल आम्हाला शिकवत आहे, हे प्रेषित पौल आम्हाला सांगत आहे की आजही मला त्याची भीती वाटते. सापाने जसं त्या हवेला ठकवलं, तिला फसवलं, तसं तुम्हाला सुद्धा तो आजही फसवू शकतो. कशासाठी, कशावरून? की तुमचं मन बिघडून, जे सरळपण शुद्धपण आहे याच्यापासून दूर करून. आणि म्हणून प्रभू प्रभूचं वचन काय सांगत आहे, प्रेषित पौल आपल्याला काय म्हणत आहे, चौथं वचन, कारण जर कोणी येऊन ज्याची आम्ही घोषणा केली नाही अशा दुसऱ्या येशूची आम्ही घोषणा दुसऱ्या येशूची घोषणा कोणी करतो किंवा जे तुम्हाला मिळालेलं नव्हता असा निराळा आत्मा जर तुम्ही घेता तर तुम्ही जे अंगीकारले नव्हते असे निराळे शुभवर्तमान जर तुम्ही अंगीकारता तर तुम्ही खूप चांगले सहन करता किंवा तुम्ही हे चुकीचं करत आहात. कशाद्वारे? निराळ शुभवर्तमानाच्याद्वारे, ज्याची घोषणा आम्ही केली नाही त्याची घोषणा तुम्ही ऐकत आहे त्याच्याद्वारे, किंवा बायबलमध्ये दिलेलं आहे का जे निराळे शुभवर्तमान किंवा अजून दुसऱ्या काही गोष्टी याच्याद्वारे तुमची मनं बिघडले जाऊ शकतात. तर देवाच्या लेकरांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आजही साप किंवा आजही अशा काही गोष्टी आहेत त्या आम्हाला ठकवू शकतात, आम्हाला देवापासून दूर करू शकतात. निराळे शुभवर्तमान, ज्या येशूची आम्ही घोषणा केली नाही ती घोषणा किंवा ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टींच्याद्वारे आजही मंडळी ठकवू शकते. म्हणून तुम्हाला प्रभूशी एक व्हायचं आहे, एका आत्म्यामध्ये राहायचं आहे. आम्ही त्याच्या हाडाचे हाड आहोत किंवा आम्ही त्याच्या मांसाचे मांस किंवा आम्ही त्याचे अवयव आहोत. Praise the Lord. मी पुन्हा सांगेल की प्रभू येशू हा आदाम जो येणार होता त्याचा रूपक आहे. जो बायबल सांगतं की आदाम हा येशूचा रूपक आहे, जो येणार होता म्हणजे जो येशू येणार होता त्याचा काय आहे, रूपक आहे, त्याची प्रतिमा आहे. आणि आज तो आमचा वर आहे, आम्ही त्याची वधू आहोत. आज स्वर्ग आम्हाला त्याची वधू म्हणून ओळखत आहे. Praise the Lord. आणि म्हणून आम्हाला आज ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं यासाठी तो आमचा वर आहे की आम्ही त्याच्या स्वर्गाच्या राज्याचे काय आहोत, वारसदार आहोत, त्याच्या संपत्तीचे भागीदार आहोत. Praise the Lord. दुसरी गोष्ट म्हणजे आजही आम्ही या पृथ्वीवर असताना आमचं मन ठकवले जाऊ शकतो किंवा आम्ही दुसरं शुभवर्तमान ऐकून चुकीच्या गोष्टीमध्ये पडून आजही आमचं मन बिघडू शकतो. म्हणून प्रेषित पौलने आम्हाला सावध करून ठेवलेलं आहे की चुकीच्या शिक्षणाकडे लक्ष लावू नका, चुकीची घोषणा ऐकू नका, चुकीचं शुभवर्तमान ऐकू नका. त्याच्याद्वारे तुमचं मन दूषित होईल, ठकवलं जाईल आणि तुम्ही देवापासून दूर व्हाल. तर आम्ही ख्रिस्ताची फासळी आहोत, लक्षात ठेवा. तो वर आम्हाला घ्यायला येणार आहे आणि शाणा कुमारिकासारख्या आम्हाला तयार राहायचं आहे. या वचनाद्वारे प्रभू तुम्हाला खूप आशीर्वादित करो. Praise Lord, praise Lord.
Sister, तुम्ही जे वचनांचं.